नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे कच्च्या हिरव्या टोमॅटोची चटणी. ही चटणी बनवण्यासाठी मी इथं मध्यम साईजचे 6 कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो स्वच्छ धुवून अशा पद्धतीने मी याचे काप करून घेतलेत. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतलेत आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यात मी सुरुवातीला हे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजले की बाजूला काढून घ्यायचे आणि त्याच कढईत एक पळी भरून मी तेल टाकून घेतले. तेल गरम झाले की त्याच्यात जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले की लगेच कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा तळत आला की लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या आणि कांदा जास्त लालसर भाजून नाही घ्यायचा, थोडासा असा कच्चाच ठेवायचा. आणि लगेच हे कट करून घेतलेले टोमॅटोचे काप टाकून घ्यायचे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 7 ते 8 मिनिट हे टोमॅटो, कांदा आणि मिरची छान असं परतून घ्यायचं. हे पहा, 7 ते 8 मिनिट झाल्यानंतर छान असं सगळं हे परतलं गेले. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. हे थंड होते तोपर्यंत मी पहिल्यांदा उकळामध्ये शेंगदाणे कुटून घेणार आहे. शेंगदाणे असे वेगळेच कुटून घ्यायचे. टोमॅटोत जर हे शेंगदाणे मिक्स केले तर लवकर बारीक होणार नाही, त्यामुळे हे वेगळेच बारीक करून घ्यायचे. आणि हे जास्त पण बारीक नाही करायचे, असे थोडेसे मोठाडेच ठेवायचे, म्हणजे खायला छान लागतात. आता या बारीक केलेल्या शेंगदाण्याच्या कुटातच हे भाजलेले सगळं साहित्य टाकून घेते. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि हे छान असं बारीक वाटून घेते. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा साखर टाकायची. साखर घातल्यामुळे या चटणीला आंबट गोड अशी चव येते. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी ही चटणी वाटून घेतली. आता ही वाटलेली चटणी मी एका भांड्यात काढून घेते आणि हिला मी तडका देऊन घेणार आहे.
तर मी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवले आणि त्याच्यात अर्धी पळी मी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करून घ्यायचा. 7-8 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि थोडीशी हळद टाकायची आणि गरम गरमच ही फोडणी या चटणीवर ओतून घ्यायची. छान अशी मिक्स करून घ्यायची. तर तयार झाली आंबट गोड हिरव्या कच्च्या टोमॅटोची चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा.